देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. पहिल्यांदा गोव्याचं विमान चालू झालं. अनेक लोक म्हणली गोव्याला कसं काय, कोण जाणार आहे गोव्याला? आता गोव्याचं विमान फुल चाललंय. आता पुन्हा म्हणले मुंबईचं विमान चालूच होणार नाही, गॅरंटीनं सांगतो. आता एखादं काम व्हावं म्हणून गॅरंटी देणारा खासदार आपण बघितलाय, पण काम होणार नाही म्हणून गॅरंटी देणारा खासदार इथं पहिल्यांदा मी बघितलाय. पण ती त्यांची जी गॅरंटी होती ती मोडीत काढली आपण. आता मुंबईचं विमान चालू झालं, आता आपला माणूस इथं विमानानं मुंबईला जातोय, मुंबईत इथे येतोय. आता मुंबई चालू झाल्यावर आमच्या अनेक इथं लोक बसलेले ज्येष्ठ नागरिक आहेत, आमच्या भगिनी आहेत. आता या म्हणायला लागल्या, सगळी माणसं आमच्याकडे विठ्ठलाचं दर्शन घ्यायला येतात, तुळजा भवानीचं दर्शन घेतात, सिद्धेश्वराचं दर्शन इथे येऊन घेतात, अक्कलकोटला जाऊन स्वामीजींचं दर्शन घेतात. आम्हाला तिरुपतीला बालाजीला दर्शन घ्यायला जायचंय. आता तिरुपतीची विमान सेवा सुद्धा येणाऱ्या 1-1.5 महिन्याच्या आत चालू होते. आणि आता आमची भगिनी इथनं विमानात बसली की बालाजीला जाऊन बालाजीचं दर्शन करून येईल. आता ती विमान सेवा चालू होते. आमचं सोलापूर शहर हे आता जगाशी जोडलं जातंय. आज जगाच्या नकाशावर सोलापूर आमचं बिडी कामगारांचं शहर, यंत्रमाग कामगारांचं शहर. आमच्याकडे.